नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये. मित्रांनो, आज एक आपण महत्त्वपूर्ण समितीची चर्चा करणार आहोत, ते म्हणजे विशाखा समिती. तर मित्रांनो, कामाच्या ठिकाणी महिलांना सुरक्षितता आणि सन्मान मिळणं हे त्यांचं मूलभूत हक्क आहेच, पण भारतात एक असाही काळ होऊन गेला जेव्हा हे कायद्यात हक्क कायद्यामध्ये नव्हते. मग असं काय घडलं असावं की संपूर्ण देशाचे लक्ष या विषयाकडे वळलं? तर मित्रांनो, अनेक महिलांना त्यांच्या आयुष्यात लैंगिक छळाला नेहमी सामोरे जावे लागते, जसे की शाळेत, कॉलेजमध्ये, सोबतच कोणत्याही सार्वजनिक वाहतुकीत किंवा ऑफिसेसमध्ये महिलांना अनेकदा टच लावून पाहणाऱ्या नजरा आणि नको त्या असलेल्या स्पर्शाचा सामना त्यांना करावा लागतो. या बाबी आपण नेहमी बातमीपत्रांमध्ये ऐकतच असतो. तरी सुद्धा जरी बऱ्याचदा महिलांना त्यांच्यासोबत घडणाऱ्या घटनांबद्दल बोलणे सोयीचे वाटत नसले तरीही अशा अनेक महिला आहेत ज्या नेहमीच लैंगिक छळाच्या प्रकरणांवर उघडपणे बोलताना आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, अशा घटना त्यांच्यासोबत म्हणजे महिलांसोबत विशेषतः त्यांच्या कामाच्या ठिकाणी घडत राहतात, पण लाजेमुळे किंवा भीतीमुळे बऱ्याच वेळा ती महिला त्याबद्दल उघडपणे बोलू शकत नाही. अशा परिस्थितीत कामाच्या ठिकाणी महिलांसोबत घडणाऱ्या या घटनांना आळा घालण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार तेरा मध्ये विशाखा मार्गदर्शक तत्त्वे जारी केली होती. तथापि आजही अनेक महिलांना या मार्गदर्शक तत्वांची माहिती नाही, ज्यामुळे त्या त्याचा फायदा घेऊ शकत नाही. जर आपण एक नोकरदार महिला असाल आणि तुम्हाला अजूनही या मार्गदर्शक तत्वांबद्दल माहिती नसेल तर विशाखा मार्गदर्शक तत्वेशी संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आज आपण इथे चर्चा करणार आहोत. मित्रांनो, समाजकार्याच्या वाटेवर चालत असताना कधी विचार केला आहे का आपण की एखाद्या स्त्रीवर कार्यस्थळी अन्याय झाला तर तिचे रक्षण कोण करतं? तर मित्रांनो, कायदेशीर तिला आधार सुद्धा कुठून मिळतो? याचे उत्तर आहे विशाखा समिती. एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतात एक ऐतिहासिक निर्णय झाला होता, ज्यामध्ये राजस्थानमधील भानवरीदेवी या अंगणवाडी कार्यकर्तींवर कामाच्या ठिकाणी अत्याचार झाला. हे प्रकरण केवळ तिच्यावर अन्याय नव्हता, तर समाज व्यवस्थेच्या डोळ्यात अंजल घालणारं हे विषय ठरलं होतं. त्यानंतर या घटनेनंतर माननीय सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिला, ज्यातून विशाखा मार्गदर्शक तत्व तयार झाली आणि याच्याच पाया होता तर विशाखा समितीचा जन्म. तर महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, विशाखा समिती कशी स्थापन झाली? तर कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळाची दखल माननीय सर्वोच्च न्यायालयाने ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये विशाखा विरुद्ध राजस्थान या खटल्याच्या निमित्ताने प्रथमच घेतली. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांच्या लैंगिक छळाला प्रतिबंध करण्यासाठी निर्देश दिले गेले. ते निर्देश विशाखा निर्देश म्हणून कायद्यात प्रसिद्ध आहेत. या निर्देशानुसार सरकारी, निम सरकारी, खाजगी शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल या ठिकाणी तक्रार निवारण समिती स्थापन करणे बंधनकारक ठरले गेले. मात्र गेल्या पंधरा वर्षात या कायद्याची अंमलबजावणी दाखविण्यापुरती झाली. त्यामुळे फारच थोड्या कार्यालयांमध्ये विशाखा समिती झाल्या आहे.
तर मित्रांनो, कायदा काय सांगतो? तर विशाखा निर्देशाप्रमाणे कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळाची व्याख्या ही लैंगिक सुखाची मागणी, अश्लील शारीरिक कृती, अश्लील चित्रफिती दाखवणे अशी केली आहे. अस्वागतार्ह महिलेच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचेल अशा वागणुकीचाही त्यामध्ये समावेश केला गेला आहे. विशाखानंतर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारच्या खटल्यात दिलेल्या निर्णयाने कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळाची व्याख्या व्यापक प्रमाणे करण्यात आली आहे. तर काही वेळा लैंगिक छळात ज्या महिलेच्या बाबतीत घडते तसेच तिला जाणवते. त्यामध्ये डोळ्यांमध्ये प्रामुख्याने विचित्र भाव आणून संबंधित स्त्रीकडे पाहणे, द्विअर्थी बोलणे, बेसावध तिच्या मागे जाऊन उभे राहणे अशा विविध बाबतीत महिलेला पुरावा देणे कठीणच असते. मात्र याच्याही लैंगिक छळात समावेश होतो. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण विशाखा समितीच्या बाबतीत या घटनेची पार्श्वभूमी आज बघणार आहोत. तर प्रकरण काय होतं, तर भानवरीदेवी ही राजस्थान सरकारच्या साथीन योजनेअंतर्गत काम करणारी सामाजिक कार्यकर्ती होती. तिने एका बालविवाहाला आळा घातल्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे गावातील उच्च वर्णीय पुरुष नाराज झाले आणि त्यांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला होता. त्यानंतर असे झाले की स्थानिक पोलीस प्रशासनाने त्याकडे दुर्लक्षित केले होते आणि न्यायालयीन कारवाईनंतरही आरोपी निर्दोष ठरले आणि भंवरी देवीला न्याय मिळाला नाही. नंतर या अन्यायानंतर देशभरातील महिलांच्या संघटनांनी याला पुरजोर विरोध केला होता आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल केली गेली. हीच याचिका विशाखा आणि इतर महिला संघटनांनी एकत्रितरित्या दाखल केली, म्हणूनच या प्रकरणाला विशाखा प्रकरण असे नाव देण्यात आले होते. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय तेरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव ला झाला होता. म्हणजेच विशाखा विरुद्ध राजस्थान राज्य या प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने कार्यस्थळी लैंगिक छळाविषयी महत्त्वपूर्ण निर्णय दिला आणि या निर्णयात असे ठरले गेले की महिलांच्या कार्यस्थळी लैंगिक छळास प्रतिबंध घालणे हे मूलभूत हक्कांची बाब आहे, विशेषतः अनुच्छेद कलम चौदा, पंधरा आणि एकवीस अंतर्गत. सरकारने या संदर्भात स्वतंत्र कायदा नसल्यामुळे न्यायालयाने विशाखा मार्गदर्शक तत्व जारी केली आणि या विशाखा मार्गदर्शक तत्वानुसार हे ठर पुढील बाबी ठरल्या गेल्या, ज्यामध्ये कार्यस्थळी लैंगिक छळाची स्पष्ट व्याख्या देण्यात आली. सोबतच प्रत्येक संस्था संघटनेने अंतर्गत तक्रार निवारण समिती तयार करणे बंधनकारक ठरवले. त्यानंतर महिला कर्मचाऱ्यांना सुरक्षित आणि समान अधिकाराचे कार्यस्थळ उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संस्थेवर ठेवण्यात आली. सोबतच तक्रारीची गोपनीयता, वेळेत योग्य कारवाई याची सुद्धा हमी देण्यात आली. हे विशाखा मार्गदर्शक तत्वामध्ये या चार बाबी समाविष्ट करण्यात आल्या. त्यानंतर विशाखा मार्गदर्शक तत्वे ही काही काळापर्यंत लागू होती आणि शेवटी दोन हजार तेरा मध्ये भारत सरकारने the Sexual Harassment of Women at Workplace Prevention, Prohibition and Redressal Act दोन हजार तेरा हा कायदा पारित केला, ज्याला सामान्यतः POSH कायदा म्हणून ओळखला जातो.
मित्रांनो, स्त्रीची अब्रू लुटणे, हात धरणे, तिच्या वस्त्रांना हात लावणे अशा प्रकारे विनयभंग करणाऱ्या भारतीय दंडसंहितेप्रमाणे शिक्षेची तरतूद आहे. तसेच छेडछाड केल्याबद्दल पोलिसात तक्रार दाखल करता येते. मित्रांनो, एक गोष्ट महत्त्वाची आहे की समान वेतन कायदा, रात्रपाळी समान वेतन कायद्यानुसार एकाच कामासाठी स्त्री व पुरुष दोघांना समान वेतन मिळाले पाहिजे. विशिष्ट कार्यक्षेत्रातील नोकऱ्या सोडता अन्य ठिकाणी स्त्रियांना रात्रपाळीला कामाला बोलवता येत नाही. तर लैंगिक छळाविरुद्ध मार्गदर्शक तत्वाबद्दल बोलायचे झाल्यास नोकरीच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ थांबवण्यासाठी माननीय सुप्रीम कोर्टाने मार्गदर्शक तत्वे लागू केली होत आहे. त्यानुसार खाजगी, सार्वजनिक तसेच अन्य संस्थेमध्ये सुद्धा ती लागू आहेत. लैंगिक चाळे करणे आणि तक्रारी थांबवण्यासाठी संबंधित संस्थांवर तसेच कर्मचाऱ्यांवर तसेच तक्रारीच्या झटपट निवारणासाठी प्रत्येक विभागात महिला अध्यक्षांसह अर्ध्यापेक्षा अधिक महिला असणारी समिती स्थापन करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तत्पूर्वी एक गोष्ट बोलायची झाल्यास महिलांना फक्त पोलीस सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी अटक करू शकतात. मित्रांनो, महिलांना फक्त पोलीस सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वीच अटक करू शकतात. कुटुंबाच्या सदस्यांच्या उपस्थितीत व योग्य कारण असेल तरच महिलेला पोलीस ठाण्यात चौकशीसाठी बोलवता येते. तसेच स्त्रीला अटक केल्यास तिला फक्त महिला कक्षात ठेवता येते. याच अनुसून अनुषंगानुसार महिला आयोग स्थापन करण्यात आलेला होता. जसे की महिलांना संवैधानिक व न्याय सुरक्षा अधिकार देण्यासाठी एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. प्रत्येक राज्यातही महिला आयोगाची स्थापना झाली आहे. महिला कोणतीही तक्रार थेट महिला आयोगाकडे करू शकतो. तसेच आयोगाला दिवाणी चौकशी आणि तपासणीचे सुद्धा अधिकार आहे. हा आयोग वेळोवेळी सरकारला महिला कल्याण योजनाही सादर करत असतो. तत्पूर्वी मित्रांनो, विशाखा समितीचा उद्देश या अनुसार होता की शालेय आवारात, कार्यालयात होणाऱ्या महिलांच्या लैंगिक छळावर प्रतिबंध घालणे, तसेच महिला कर्मचारी, विद्यार्थिनी यांच्या समस्या सोडवण्यासाठी विशाखा समितीचा उद्देश होता. विशाखा समिती ची रचना अशा पद्धतीची आहे की समितीची रचना ही बहुधा POSH कायद्याअंतर्गत शाळांमध्ये स्थापन केल्या जाणाऱ्या अंतर्गत निवारण समिती संदर्भात आहे, ज्यामध्ये एक अध्यक्ष असेल म्हणजे चेअरपर्सन. जसे की उदाहरण बघायचे झाल्यास शाळेच्या मुख्याध्यापिका किंवा सेवाज्येष्ठ महिला शिक्षिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेतील महिला लोकप्रतिनिधी यांच्यापैकी कोणी एक अध्यक्ष असेल. त्यानंतर सेक्रेटरी म्हणजे शाळेच्या मुख्याध्यापिका किंवा सेवाज्येष्ठ महिला शिक्षिका यांच्यापैकी एक. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ता, अशा महिला सदस्य ज्या महिलांच्या हक्कांसाठी कार्यरत असतात किंवा सामाजिक न्यायासाठी काम करतात. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास एन जी ओजमध्ये महिला मंडळे, समुपदेशक, कायद्याचे ज्ञान असलेल्या महिला. सोबतच शाळेतील एक महिला शिक्षक त्यामध्ये असावी लागते.
त्यानंतर एक शिक्षकेतर महिला कर्मचारी, उदाहरणार्थ लिपिक, सहाय्यिका, आया किंवा इतर सहाय्यक महिला कर्मचारी. अशा पद्धतीने पाच पद्धतीने समितीची रचना करण्यात येते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की समितीत बहुसंख्य महिला सदस्य असणे आवश्यक आहे. सोबतच बाहेरील सामाजिक कार्यकर्तीचा सहभाग बंधनकारक आहे. यामुळे चौकशी अधिक निष्पक्ष होते. ही समिती कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी काम करत असते. धन्यवाद मित्रांनो.